नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. चार दिवसांपूर्वी अजित पवारांचा मला फोन आला, दिलगिरी व्यक्त केली, आपण बसून बोलू असे म्हटले, छगन भुजबळांचा दावा. महायुती सरकारमध्ये एक्केचाळीस कोटी एकोणसाठ लाखांचा भ्रष्टाचार, नाना पटोले यांचा आरोप, धनंजय मुंडेंसह श्रीकृष्ण पवारांचे घेतले नाव. कुणीही उठून मनाला वाटेल तसा महाराजांचा इतिहास सांगतो, युवराज संभाजीराजे संतापले. कौटुंबिक प्रकरणात धनंजय मुंडे यांना धक्का, दरमहा करुणा मुंडे यांना एक लाख पंचवीस हजार रुपयांची पोटगी देण्याचे कोर्टाचे आदेश. मुलगा शिशिर मुंडेने घेतली वडिलांची बाजू, माझ्या मुलावर धनंजय मुंडेंचा दबाव, मुलाच्या पोस्टवर करुणा मुंडेंची प्रतिक्रिया. आणि दिल्लीत भाजपचा विजय होणार नाही, संजय राऊतांचा दावा, म्हटले इंडिया आघाडीतील दोन्ही प्रमुख पक्ष वेगवेगळे लढले हे दुर्दैव. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आणि सुरुवातीलाच बातमी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी सुरू केलेल्या एका नाविन्यपूर्ण उपक्रमाची. बीड जिल्ह्यातील नागरिकांसाठी पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या संकल्पनेतून प्रोजेक्ट संवाद हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला जाणार आहे. ग्रामीण भागात राहणाऱ्या नागरिकांना अनेकदा पोलीस ठाण्यात काम असल्यास मोठा प्रवास करावा लागतो आणि त्यासाठी पैसे आणि वेळही खर्च होतो आणि कधीकधी तर ठाण्यात समाधानकारक सेवा देखील मिळत नाही. यावर उपाय म्हणून बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्या संकल्पनेतून एक नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेण्यात आला आहे. आता या उपक्रमानुसार क्यू आर कोड स्कॅन करून बीड जिल्ह्यातील कोणत्याही नागरिकांना आपल्या तक्रारी पोलिसात नोंद करता येणार आहेत आणि त्याचसोबत या तक्रारी केवळ चोवीस तासांच्या आत निवारण देखील होणार आहे. अशा प्रकारची माहिती बीड जिल्हा पोलीस दलातर्फे देण्यात आली आहे. पोलीस अधीक्षकांनी सुरू केलेल्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाबद्दल बीड जिल्ह्यातील जनतेकडून त्यांचे कौतुक होत आहे. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील गोंदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री आशिष खांडेकर यांनी बारसवाडा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेस आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अचानक भेट दिली. यावेळी शाळेतील तक्रार पेटी, विद्यार्थी सुरक्षा व्यवस्था, सी सी टी व्ही, वाहतूक सुरक्षा याबाबत आढावा घेतला. तसेच शिक्षक व विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांना मार्गदर्शन देखील केले. यावेळी गावचे पोलीस पाटील श्री जगन्नाथ माळकरी, तंटामुक्ती अध्यक्ष श्री सुभाषराव मिठे यांचीही उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा.
परभणी जिल्ह्यात दोन गावातील नामसाधर्म्यामुळे एक वेगळाच गोंधळ उडाला आहे. परभणी तालुक्यातील पिंगळी कोथाळा व मानवत तालुक्यातील कोथाळा या दोन गावांच्या नामसाधर्म्यामुळे मृद जलसंधारण विभागाच्या वतीने बांधण्यात आलेला कोल्हापुरी बंधाऱ्याबाबत संभ्रम निर्माण झाला असून या दोन्ही गावांना शासनाकडून कोल्हापुरी बंधारे बांधण्यात आले आहेत. मात्र जाणीवपूर्वक प्रशासनातीलच काही लोक खोडसाळपणाने कागदावरील चुकीला धरून जलसंधारणाच्या अधिकाऱ्यांना अडकविण्याचा प्रयत्न करत आहेत. मानवत तालुक्यातील कोथाळा येथे काम दाखवून लाखो रुपयाची बिले ठेकेदाराला अदा केल्याबाबतच्या निराधार बातम्या प्रसिद्ध केल्या जात आहेत. जलसंधारण अधिकारी श्री कुचे यांनी या बातम्यांचे खंडन केले असून कोथाळा हे गाव मानवत तालुक्यामध्ये व पिंगळी कोथाळा हे गाव परभणी तालुक्यात आहे. दोन्ही गावे वेगवेगळे आहेत व दोन्ही ठिकाणी कामे मंजूर झालेली आहेत. त्यानुसार दोन्ही ठिकाणी कोल्हापुरी बंधारे तयार करण्यात आले असल्याचेही त्यांनी सांगितले. दरम्यान या सर्व प्रकाराची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी देखील होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि आता बातमी थरकाप उडवणारी. पाटोदा तालुक्यातील मेंगडेवाडी शिवारात आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी दुपारी बिबट्याच्या हल्ल्यात श्रीमती सोजरबाई धोंडीराम बोबडे वय पासष्ट वर्षे या महिलेचा मृत्यू झाला असून या परिसरात बिबट्याची दहशत पसरली आहे. गावातील भगवान शिंदे यांच्या म्हणण्यानुसार श्रीमती सोजरबाई धोंडीराम बोबडे या आज उखारा शिवारात शेतातील जनावरांच्या गोठ्यात नेहमीप्रमाणे गेल्या असता दुपारी तीन वाजता बिभीषण दासू शिंदे यांनी शेतातील जनावरे आणण्यासाठी जात असताना त्यांच्या गोठ्या शेजारी शेतात सोजरबाई यांचे प्रेत पाहिले. त्यांच्या अंगावरील जखमावरून बिबट्याने त्यांच्या नरडीचा घोट घेतल्याचे दिसून आले. शेतात बिबट्याचे ठसे दिसून आले. त्यांनी सोजरबाई यांच्या नातू जगन्नाथ बबन बोबडे यांना फोन करून त्याची कल्पना दिली. त्यानंतर घटनास्थळी ग्रामस्थांनी धाव घेतली. भगवान शिंदे यांनी पाटोदा वन विभागाचे अधिकारी आर एफ ओ श्रीकांत काळे व पोलीस निरीक्षक जाधव यांना फोनवरून या गोष्टीची कल्पना दिली. सायंकाळी पाटोदा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक आदिनाथ भडके व बीट अंमलदार बाळासाहेब वाघ यांनी घटनास्थळी भेट देऊन स्थळ पंचनामा केला. वन विभागाचे आर एफ ओ श्रीकांत काळे घटनास्थळी दाखल झाले. प्रेत शवविच्छेदनासाठी पाटोदा ग्रामीण रुग्णालयात पाठवून देण्यात आले. तर पाटोदा तालुक्यातीलच कारेगाव शिवारात दुसरी बिबट्याच्या हल्ल्याची घटना घडली. कारेगाव येथील गोवर्धन सीताराम येवले वय तीस वर्षे हे आज सकाळी नेहमीप्रमाणे शेतात गेले असता अचानक एका बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. यामध्ये त्यांच्या डोक्याला, मानेला आणि दंडावर गंभीर दुखापत झाली आहे. त्यांच्यावर बीड जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
हा, तुमचं
भगवान बाबासाहेब शिंदे.
काय झाली नेमकी घटना?
घटना आमच्या गावात आठ दिवसापूर्वी बिबट्याचा थोडा अ, सुळसुळाट झालेला होता, म्हणजे चर्चा होती. आणि आज दुपारी बारा वाजता आमच्या गावातील सोजरबाई धोंडराम बोबडे ह्या शेतात चालले असता त्यांना त्या दुपारी तीन नंतर एक माणसाने पाहिलं आमच्या गावातल्या की त्या मयत सापडल्या. त्यांच्या तिथं बिबट्याचे ठसे वगैरे शेतात सापडलेत आम्हाला आणि त्यांचं पूर्ण नरडं वगैरे फोडलेलं आहे.
वन विभाग पोलिसांना तुम्ही काय कल्पना दिली का?
हो, वन विभागाला फो कल्पना दिली आणि पोलीसला पोलीस स्टेशनला बी कल्पना दिली.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाल वाढवून नियुक्त्या देण्यात याव्यात अशी मागणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना संघटनेचे मानवत तालुका अध्यक्ष श्री शरद ठेंगे, उपाध्यक्ष रामप्रसाद काळे, सचिव कुलदीप मनेरे व विकास शेळके, हनुमान शिंदे, लखन जाधव, पांडुरंग बोंडवे, संतोष गुंगाने, स्वप्नील शिंगाणे आदींनी मानवतचे तहसीलदार श्री पांडुरंग माचेवाड यांना एका निवेदनाद्वारे केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. संपूर्ण देशभरात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू करण्यात येणार असून नवीन शैक्षणिक धोरण आणि नवीन अभ्यासक्रम माध्यमिक शिक्षकापर्यंत पोहोचवण्यासाठी धुळे येथील विलास पाटील यांची निवड करण्यात आली आहे. देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी N E P twenty twenty असून यात कौशल्यावर आधारित शिक्षण असणार आहे. हे नवीन शैक्षणिक धोरण तालुकास्तरीय पातळीवर पोहोचवण्यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून विलास पाटील यांची निवड झाली असून ते पुढील काही दिवसात प्रशिक्षण कार्यशाळेत शिक्षकांना मार्गदर्शन करणार आहेत. याबद्दल आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अभिलाल देवरे, जिल्हाध्यक्षा सुवर्णा पाटील, गंगूबाई पाटील यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी प्रमोद मुरेकर, शेगाव. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.